आले देवा निघाले दिवाळे परिया दुष्काळे पिढा गेली. बायको लेकरं अन्न अन्न करून मेली तरी तुकोबाराय जगाच्या मालकाला धन्यवादच देतात. हे आत्मिक सुख आहे. बंगला आहे, गाडी आहे म्हणून सुख आहे, ते साधनिक सुख आहे. आतून कोमेजून गेलाय, कोडमडलाय तरी जगाला दाखवतोय की मी सुखी आहे, ते बाह्य सुख आहे. आता जगातले नव्वद टक्के लोक असे आहेत, आतून तुटलेत, काही नाही राहिलंय, पोकळ झालेत, तरी पण जगाला दाखवतायत की मी सुखी आहे, माझ्याकडे घर आहे, दार आहे, सुख आहे. असं नाही आहे. पण आत्मिक समाधान पाहिजे असेल, पैसा, तुकोबाराय गरीब होते बरं, ज्यांचा अभंग आहे ते नामदेवराय गरीब होते. अहो नामदेवरायांची बायको राजाई पावणे तीन क्विंटल सोन्याच्या पलंगावर झोपायची. माय कंदरच्या माय मावल्या, पावणे तीन क्विंटल सोन्याचा पलंग होता झोपाया, तरी नवऱ्याच्या घरी जी शिवाय बोलत नव्हती. चहा जे, पाणी जे, स्वयंपाक जे. तुमचं बरं आहे ना? आपलं सहज विचारलं महाराज बरं का. पावणे तीन क्विंटल सोपं वाटतं का सोनं दादा? हां, अहो इथं अर्धा तोळा घातला धोंड्याच्या महिन्यात सासऱ्यानं, तरी महिनाभर जावाई स्टेटस ठेवत होता, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला, महिनाभर अर्ध्या तोळ्यावर पावणे तीन क्विंटल. विचार करे ना, तर झोपायला बरं तुकोबाराय गरीब होतंय का? पंचवीस बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या, जेव्हा कर्जपत्र इंद्रायणीत बुडवायची ठरवली. किती? पंचवीस. एका कागदावर शंभर ते दोनशे एकरी जमिनी घाण होत्या तुकोबांकडे. अशा कागदांच्या किती बैलगाड्या? पंचवीस. शेतकरी कायम लक्षात ठेवा, शेतकऱ्यांचं पहिल्यांदा कर्ज माफ या त्रैलोक्यात ज्यांनी केलं त्यांचं नाव जगद्गुरु तुकोबाराय. शेतकऱ्यांचं पहिल्यांदा कर्ज माफ जगद्गुरु तुकोबांनी केलं. दुसरे छत्रपती, बाकी सगळे भामटे. लक्षात घ्या, सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्यांचं कर्ज कोणी माफ केलं? जगद्गुरु तुकोबांनी. एकट्या दुकट्याचं नाही, पंचवीस बैलगाड्या किती भरल्या होत्या कर्जपत्रांनी? इंद्रायणीत बुडवल्या. फक्त तुकोबांच्या वाटणीच्या दोन भाऊ शिल्लक आहेत अजून. श्रीमंती किती असेल करा ना विचार. पासष्ट लाखाची सावकारकी होती. किती? आत्ताचे नाही, पावणे चारशे वर्षापूर्वी. आत्ताचे दहा लाख म्हणजे तवाचा रुपया, अशा हिशोबाने पासष्ट लाख. विचार करा. तरी तुकोबाराय म्हणतात सर्व सुख ल्यालो. हा, अडीच एकर कापूस आहे आपला, तरी भजन करीत नाही, तरी कीर्तनात नीट बसत नाही, निसता बसतो.
कर त्यो बी पेटन, करत जा भजन, करत जा वारी, त्याच्या इतका आनंद कशात नाहीये. अरे चला पंढरपुराकडे तीन पावलं, या वर्षी नाही गेलात पुढच्या वर्षी यार थोडं चला ना, लय नाही जमत तर थोडं तुम्ही तीन पावलं पंढरपुराकडे चाला, सत्तेचाळीस पावलं पंढरीचा मालक तुमच्याकडे चालतो. तुम्ही अर्ध्यात जा, देव अर्ध्यात येईल. थोडं चला, करा प्रयत्न आणि नीट वारी करत जा. म्हातारीची पिशवी जाताना बारकी आणि येताना मोठी असते. अगं जाताना मोठी आणि येताना बारकी असावी ना. देऊन यावं थोडंसं देवाला. पण म्हातारी गोळा करून आणते आळंदीपासून. पुण्यात तर लय मोठं भेटतंय, चावत नाही तिला तरी राजगिऱ्याचं लाडू, बिसलरीची बाटली, पार्ल्याचं बिस्किट. अगं कुणाला? नातीला. वारीच कशाला करायची मरायला? काय राहणार आहे ते? हा, पण इतकी गटुड. अहो दर्शनाला कमी, खेळणी घ्यायला जास्त गर्दी त्या पंढरपुरात. खेळणीची दुकानं रिकामी केली म्हाताऱ्याने. ही नातीला, ही नातीला, ही नातीला, ही पंतुला, कशाला? अगं स्वतःचा जीव सांभाळत जा. धडपडायची मिठी, पण काय ना काय घेणारच. देवाच्या दारात घ्यावं. अगं देवाच्या दारात महाग भेटतं, घ्यायची गरज बाहेर जाऊन घ्या ना. ही कल्पनेची चुकीचं नका ना चालू. देवाच्या दारातली खेळणी घ्यावी, देवाच्या दारातली खेळणी घ्यावी. बाधा आहे ना दादा ही. अरे दुसरीकडे कुठे खेळण्याच्या दुकानात तुम्हाला खेळणी भेटणार आहे? देवाच्या दारात काय घ्यावं तर देवाच्या दारात देवाचा उपदेश घ्यावा, संतांची वचनं घ्यावी. जिथे ज्ञानोबा तुकोबा सांगतात की वारी करायची आहे पण माझ्यासाठी नाहीये देवा, वारी करायची आहे ती माझ्या मोक्षासाठी आहे. वारी आहे ती तुझ्या भेटीसाठी आहे, वारी आहे ती तुला मागण्यासाठी नाही, वारी आहे जे दिलंय त्याचे उपकार मानण्यासाठी आहे. हे मागणं देवाकडनं घ्यावं. वारी कशासाठी आहे? देवाला काही मागायचं नाहीये, देवाचे आभार मानायचे. फार चुकीच्या मार्गाने जाताय तुम्ही. अहो लय अवघड आहे कलियुगात, काय सांगायचं दादा. ज्या साबणानं गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाच्या ॲडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली त्या साबणाचा खपच खप आहे. आता घेणाऱ्याला कोणी सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली का? बरं खरं सांगा कंदरच्या बाय मावल्या, इतकी वर्ष झालं संतूर साबण वापरता, संतूर साबण से उमर का पता नाही चलता, असं होतं का? जे होणार आहे ते होणारच आहे. अरे ते तुमच्या जनरेटिक आहे, तुमच्या ह्याच्यावर आहे. तुम्ही जाड आहे, तुम्ही पातळ आहे, तुम्ही गोरे आहेत, तुम्ही सावळे आहे, तुमच्या आई वडिलांच्या प्रकृतीवर अवलंबून आहे ते. मग हे ना गोरं होतं आणि त्यांना असं नसतं काहीच, अगदी तसंच आहे. हे हे इथे सत्य एकच आहे, जामुकी निदान पांडुरंग, बाकी काहीच सत्य नाहीये.
माय आहे ते, बाप आहे तो, बास विषय संपला. कशाला अखंडितपणे बाकीचं काय लागतंय? म्हणून चुकीच्या मार्गाने जाऊ नका, कल्पनेची बाधा लावून घेऊ नका. सुखी राहायचं असेल तर सत्य स्वीकारला. ज्याला सत्य स्वीकारता आलं, नामदेवराय सांगतात कल्पनेची बाधा न हो कवने काही, ही संत मंडळी सुखी, ही संत मंडळी सुखी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकार आला ना, रामेश्वर शास्त्री सहा शास्त्र अठरा पुराण चार वेद मुखदगत आहे. हे बोलायचं सोपं आहे, करायचं आपण असे वारकरी आहेत. चाळीस वेळा हरिपाठ पाठ का ना आपल्याला कोण म्हणलं ना घेता का येना, ती म्हणतो न गे मी महाग म्हणतो तुम्ही पुढं म्हणा, पुढं माझं गुत्तय. आपण त्यातले रे, आपल्याला हरिपाठ धड येत नाही. क्षमा मी देईन पांडुरंगा, क्षमा आहे का ते? क्षम किंवा क्षेम आहे. आपल्या सेवेसाठी करून ठेवला संसाठी असं आहेत आपण. ते पण स्वतःला भाग्यवान आहे तर त्यात वाद नाही आहे, पण अहंकार नाही आहे. रामेश्वर शास्त्रीला ज्ञानाचा अहंकार आहे. देहूमधनं जेव्हा तुकोबाची पालखी निघते तेव्हा देहूच्या पालखीचा पहिला विसावा असतो तो अनगड शहांचा. पहिला विसावा कुठला असतो? अनगड शहा. अनगड शहा हे फकीर होते. अनगड शहा फकीर होते. देहूच्या पालखीचा पहिला विसावा तिथे असतो. तुकोबांची पालखी निघाल्यानंतर आळंदीकडे तो पहिला विसावा. ते अनगड शहाचं कारण असं आहे, अनगड शहा फकीर होते. जे मागतात ते फकीर नाहीत, ज्याला जगाची फिकीर नाहीये तो फकीर आहे. मग ते फकीर त्यांच्याकडे रामदेव शाह रामेश्वर शास्त्री गेले आणि त्यांनी म्हटले म्हणे असं ज्ञान नसलं की अशी भीक मागावी लागते म्हणे. अनगड शाह म्हटले म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही फार ज्ञानी आहात आणि आम्ही भीक मागतोय म्हणजे आम्हाला काही ज्ञानच नाहीये. आमची भीक सुद्धा जगाच्या कल्याणासाठी आहे, आमचं दान सुद्धा जगाच्या कल्याणासाठी आहे. विश्वातलं सगळ्यात गोड दान ज्यांनी मागितलं ते म्हणजे माझे विश्वमाऊली ज्ञानोबाराय आहे, जे विश्वाच्या कल्याणासाठी होतं, ज्याला पसायदान म्हणतात. काय म्हणतात? पसायदान. जे स्वतःची भूक भागवण्यासाठी नव्हतं, विश्वाच्या कल्पनेची तडप भागवण्यासाठी होतं. कधी ज्ञानोबा तुकोबा समजून सांगा आपल्या लेकरांना, कळले पाहिजे. पण खरं आहे म्हणा, कचकच कांद्याला कुठं भजन आवडत असतं का?
आखी जिंदगी भंगार गेली पोरांची, तुझ्यासाठी गेली, तुझ्यासाठी जिंदगी गेली महाराज बरं का. गवळणी तरी सोडा, बाकीचं मरू द्या. आणि जरा विचार करा कुठल्या मार्गाने चाललायत. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रीचा सन्मान केला जाईल तिथं भगवंताचा वास झाल्याशिवाय राहणार नाही. हे शास्त्र आहे आपलं धर्म. हा, कुठल्या नजरेनं बघताय? अहो, शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी कुठतरी लपली, बायको पळत पळत आली शाहिस्ताखानाची. जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदली की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रू आहे जो जीवावर उठलाय शिवांच्या, तो भी वो हाल जरूर करेगा, लेकिन जबान देता हूँ, विश्वास के साथ कहता हूँ, शिवा कुछ भी करेगा लेकिन बेटी उनकी हो या अपनी, इस धरती पर हर औरत जात को वो देवी की तरह पूजता है. इन आंखों ने देखा है, परवरिश माँ जिजाऊ ने की है उनकी. म्हणून राजस्वराज्याचं धनी आहेत. आमची पोरं ती शिवजयंती करतात आणि बायांसमोर नाचतात, असे रील्स फिरवतात. काय वाटतं तुम्हाला? भक्तिसूत्र सांगणारे नारद एकदा नजर फिरली, भूत लागले नारदाला, साठ पोर झाली त्याला. अहो नारदाची नारदी झाली. चांगलं धोत्रात भजन करीत होतं, उगच्या उग लुगड्यात आलं. काय गरज होती का? नजर. तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, शंभर यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला, उर्वशी, मेनका, रंभा. नजर फिरली, पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत आळ्या पडल्या, पू झाला. सगळ्यात देखना चंद्र, सत्तावीस बायका त्याला, तरी स्वतःच्या गुरुच्या बृहस्पतीच्या बायकोवर वाईट नजर टाकली. पाच महिन्याची बाळण करून सोडली. बुध नावाचा पुत्र झाला चंद्रापासून. परिणाम डाग आहे त्याला. सगळ्या जगाचा बाप आहे ब्रह्म, देवळात नाही. आहे का ब्रह्मदेवाचं मंदिर? इन होल वर्ल्ड, अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाही कुठे. कुठलं क्षेत्र? पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाही. त्याचं कारण आहे स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून वाईट नजर गेली. विश्वाचा पिता आहे ब्रह्म. कोण आहेत? पिता आहेत ना? पिता नाही, पिता जगाचा बाप आहे, पण देवळात काय वाटतं तुमचं काय होईल? म्हणून विनंती आहे, कल्पनेची बाधा न हो. मग थोडे सुखी व्हायचं असेल तर सत्य वागा. मग त्या शास्त्रींना अहंकार झालाय, त्या फकीरांचा अपमान केलाय, अनगड शहांचा अपमान केलाय. अनगड शहा म्हणे फार ज्ञानी आहेत तुम्ही, एक काम करा, पुढच्या कुंडात जाऊन आंघोळ करून या. त्यामुळे आंघोळ करायला ज्ञानाची काय गरज आहे, पायाने जातो आणि येतो ना. पाण्यात उतरले खरं, पण पाण्यातनं बाहेर पाय काढला की दाह चालू झाला शरीराचा. दाह कळतोय? शरीर जसं जळतंय, अशी भावना निर्माण झाली. पाण्यात गेले की अग्नी शांत व्हायचा, बाहेर आलं की दाह चालू व्हायचा. यांना कळलं अनगड शहाचा अपमान केला हे चुकलंय, तपस्वी आहेत ते, ज्ञानी आहेत ते, अधिकारी आहेत. मग माफी मागितली, चुकलं तुमचा, तुम्हाला ओळखायला विसरलो, चुकलं माझ्याकडनं, काही करा पण अंगाचा दाह थांबवा, जीव जाईल माझा, गतप्राण झालं तर काय करायचंय ज्ञानाला? सरसलामत तो पगडी पचास, जीवच गेला तर ज्ञानाचं काय करायचं? स्वतः ज्ञानी आहात ना म्हणे, बघा जीव सांभाळता आला तर. नाही म्हणे असं शक्य नाही, ज्ञान किती मोठं असलं तरी कर्म म्हटल्यानंतर आयुष्याला मरण येणारच आहे. अनगड शाह म्हणले मला फक्त दाह लावता येत होता, विजवता येत नाही, विजवणारा कोण भेटतोय का बघा. विनवणी केली आसपासच्या लोकांना, काही करा पण अंगाचा दाह थांबेल असं एखाद्या महात्म्याचं वर्णन करा. शेजारच्यांनी सांगितलं ज्यांचा अपमान केला ना त्या तुकोबांच्या चरणावर मस्तक ठेवा, मन मोठं आहे त्यांचं, दाह थांबवतील तुमचा. ज्या तुकोबांनी मेलेलं मड स्वतःच्या कीर्तनामध्ये जिवंत करावं त्यांना दाह थांबवायचं काय अवघड आहे. ज्यांच्या पायाच्या स्पर्शाने मातीनं सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणावं, ज्यांच्या स्पर्शाने दगडात सुद्धा देव व्हावं, त्या तुकोबांना काय अवघड आहे, चरणावर मस्तक ठेवा त्यांच्या. रामेश्वर शास्त्री पळत पळत देहूला गेले, तुकोबारांच्या चरणावर मस्तक ठेवलं. तुकोबा चुकलं माझं, तुमचा अपमान केला मी, काही करा पण अंगाचा दाह थांबवा. तुकोबारांचा एक अभंग, काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. एक अभंगात शास्त्रीच्या अंगाचा दाह थांबला. आणि मग रामेश्वर शास्त्री सांगतात, तुकिता तुलनीसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले. आरती तुकाराम, आरती तुकाराम, स्वामी सद्गुरु धामा धामा, मूर्ती पाय टाकवी आम्हा. आरती तुकाराम. का अधिकार आयुष्य असावं तर असं. अहो ज्यांनी अपशब्द बोलले त्यांना चरणावर मस्तकच ठेवावं लागलं आणि मान्यच करावं लागलं की संत तुम्ही, मोक्षच नाही त्याच्याशिवाय. पण अनगड शहानी विचार केला, असा कोण महात्मा आहे ज्याच्या एका अभंगाने मी लावलेला दाह थांबला? म्हणून अनगड शहा शोधत शोधत तुकोबांना गेले आणि तुकोबांना पाहताच अनगड शहा त्यांच्याविषयी दोहा लिहितात. तुकोबांविषयीचा दोहा आहे अनगड शहाचा. तुका तुका से तुकाराम दो अंग एक नाम, तुका तुका से तुकाराम दो अंग एक नाम, एक का सेतु भंग हुआ एक का सेतु अभंग.
याचा अर्थ असा आहे, अनगडशहा सांगतात रामात आणि तुकारामात मला फरक वाटत नाही, मला तर रामापेक्षा तुकाराम श्रेष्ठ वाटतात. कारण रामाने बांधलेला सेतू काही कालांतराने भंगला, पण तुकारामांचा गाथा नावाचा सेतू आजही अभंग आहे आणि ज्याच्यावर आमच्यासारखे कितीतरी तरले जातात. अहो या ज्ञानोबा तुकोबांचे किती उपकार आहेत आपल्यावर. अहो ज्ञानेश्वरी नाही वाचता आली तरी हरकत नाही, गाथा नाही कळला तरी हरकत नाही, बोट फिरवा, शब्दाक्षर नाही कळली तरी चालेल. अहो तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळला तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. फक्त ज्ञानोबांना तुम्ही कळू द्या, ज्ञानोबा तुकोबांची उबला. ही आजची पिढी विचारते हो, काय देतं देवाचं नाव? आ art, commerce, science, technical, mechanical, B H M S, M B B S, M D, P H D, agriculture, M P C, U P C, जे काही तुम्ही आज करताय ना तरुण मंडळी, जे काही डॉक्टर, इंजिनियर, वकील तुम्ही आज झालायत ना, एकदा ज्ञानेश्वरी वाचा, किती डबक्यात आहे ते कळेल. अजून विचार करा, नव्वद टक्के विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. Ninety percent science it's Dnyaneshwari. नव्वद टक्के विज्ञान आहे. मिक्सरपासून चंद्रयानापर्यंतचं सगळं शास्त्र, सगळं विज्ञान तुम्हाला आजही शास्त्रवेदांमध्ये बघायला भेटेल. पहिलं विमान उडवलं ते राईट बंधूने नाही, पहिलं विमान शास्त्रवेदांच्या अभ्यासावर उडवलं ते मराठी माणसाने. मुंबईच्या चौपाटीवर ज्याचं तळपदे नाव होतं ही आजही मराठी माणसाला माहीत नाहीये. विचार करा, फक्त शास्त्रवेदांच्या जोरावर. आज हे जे बल्ब आहेत ना, हे शंभर सव्वाशे वर्षापूर्वी निघाले. साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे आणि आवेशे प्रगटल तेज लखलखीत दिसत या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणारी ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. आणि आजची पिढी म्हणजे अध्यात्म म्हणजे लोअर क्लास आहे. खूप ताकद आहे याच्यामध्ये. विठ्ठला.